प्रत्येक सण म्हटलं की पहिल्यांदा देव, देवघर आणि आपली माणसं प्रथम आपल्याला आठवतात. तर दिवसाची सुरुवात देवपूजेपासून झालेली आहे. आज आहे रक्षाबंधन. यावर्षी पण मागच्या वर्षीसारखीच रक्षाबंधनवरती भद्राची साया आलेली होती. तर सकाळपासून आहे ना दुपारी 1:30 वाजेपर्यंत भावांना राखी बांधायची नव्हती. तर प्रथम आहे ना स्वामींच्या पुढे सर्व राख्या ठेवून स्वामींची पूजा आरती, नंतर ना स्वामींना पण मी राखी अगोदर बांधून घेतली, स्वामींना गोडाचा नैवेद्य दाखवला आणि नंतर ना म्हटलं दिवसाची सुरुवात करावी आपली. प्रथम आहे ना परीने पण राखी बांधून घेतली. परीने सचिनना औक्षण केलं का तर सचिनना आहे ना ताईंकडे जायला टाईम नव्हता. तर भाऊजी, काका भाऊजी, अण्णा भाऊजी दोघं पण आमच्या नंदुबाईंकडे गेलेले होते. सचिनना टाईम नव्हता. तर परीला म्हटलं मग तू पप्पांना राखी बांधून घे. तर परी आहे ना सचिनना औक्षण केलं, त्यांना राखी बांधली. आणि चालतं, ज्यांना बहिणी नसतात त्यांना मुलीच राखी बांधतात किंवा मुलगी नसली तरी आई त्यांना राखी बांधत असते.
नाही, मी उघडणार आहे ते आधी.
तर परीचं पहा कसं भांडून गिफ्ट घ्यायचं काम चाललेलं आहे. दाखवा.
वॉच है ना?
सोनं राहिलं लावायचं.
खरंच केलं का? कुठे गेलं ते अंगठी?
ती लावा दी मग देते.
दे.
इकडं नाही न्यायचं का?
हा. अयो.
हम्म.
हा. अरे.
थांब. उलटी बांधली. फिट नको बांधू दे.
का?
अय लय फिट झाली. कमी.
अरे,
काय?
गिफ्ट दे.
दर डबडे फक्त मग काय काय ना त्यात.
वा, वॉच.
दाखव.
To to watch.
पप्पांनी मी एका जागेवरूनच घेतलेली.
खा. व्हेरी गुड. ठेव खाली, खाली ठेव. खा. देवा बघून घाबरलं ते.
दिवा बाजूला का?
त्याला वाटतं फटाका टाकणार त्यापाशी. फटाका फटाका.
खा, गप ना. खा खा. तर मोठा भाऊ पण जॉबवरती गेलेला होता. तर हा छोटा भाऊ आहे. तर संध्याकाळच्या टायमिंगला 6 वाजता आहे ना मी रक्षाबंधनसाठी मम्मीकडे गेलेले होते. तर याला औक्षण वगैरे करून घेतलं का तर मोठ्या भावाला यायला टाईम होता. तर म्हटलं हा आहे तर अगोदर ह्याला पण औक्षण करून घ्यावं आणि तो आल्याच्या नंतर ना मग त्याला पण औक्षण करावं.
पप्पांना पण मीच राखी बांधते, का तर पप्पांना पण माझ्या बहीण नाही आहे, त्यामुळे मी पप्पांना आहे ना दिवाळीला पण धागा देत असते आणि राखी पण बांधत असते. हा आहे माझ्यापेक्षा छोटा आहे, पण घरात तो मोठाच आहे. तर हा आहे भैया, तर त्याला पण राखी बांधून घेतली. नंतरनं त्याने मला साडी गिफ्ट केली, ते तर पुढं दिसेलच तुम्हाला. पण बहिणीचं कसं असतं ना, बहिणीला कुठलीच अपेक्षा नसती भावाकडून. भाऊ त्यांच्या घरी खुश आहेत म्हणजे ते सुखी आहेत ना, तर बहीण कुठलीही बहीण आहे ना खुश असते. आणि मी तरी समाधानी आहे, मला माझ्या भावांकडून, माझ्या माहेरच्यांकडून, माझ्या सासरच्यांकडून कुठलीच अपेक्षा नसते. तर चला मग साडी पण पाहूयात, मी ओपन करूनही तुम्हाला दाखवते. तर छान अशी आता जिम्मी चूची बघा फॅशन निघलेली आहे, त्यातील साडी आहे. आणि मला आहे ना हे माझ्याकडे 2-3 पॅटर्न झालेले आहेत, तर मला यातली साडी खरंच खूप आवडायला लागलेली आहे आणि खूप छान पण वाटते नेसल्यानंतर तर खरंच खूप छान. ज्यांनी कोणी घेतली नसेल तर तुम्ही नक्की घ्या. प्राईस पण एकदम म्हणजे अशी परवडण्यासारखी आहे. या साडीची प्राईस पण खूप जास्त नाही आहे. तर कशी वाटते साडी, आणि या प्रकारचा कलर पण माझ्याकडे नव्हता. खूप छान साडी आहे आणि मला ती उठून पण दिसते. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. मला तर साडी खरंच खूप छान आवडलेली आहे आणि खूप दिवसांनी शूट करते, त्याच्यामुळे बोलण्यामध्ये थोडंसं अडखळल्यागत होत आहे, समजून घ्या. त्या दिवशी जे काही फोटोशूट वगैरे आमचं रक्षाबंधन जे सेलिब्रेशन झालेलं आहे ते पण मी तुमच्याबरोबर फोटो वगैरे शेअर करते. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा.